हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. कपाटात बघ ना. तर भाऊ बहिणीनं झालं का सगळ्यांचं जेवण? हो का आता मी जेवण करून तुमच्या दाजेला वाट लावून हो का आराम आराम के साथ बसली या. ती काय झालंय भाऊ बहिणीनं, आताच तुमच्या दाजीला वाट लावलं कामावर. अं, दाजीला दिला दोन तीन टायमाचा डबा करून द्यावा लागतो ना. कपाटात असेल ना शिवण्या. हो का आता पुरीला शनिवार सकाळची शाळा, तर अपूर्वा तर शाळेतनं येऊन जेवण करून झोपली. तिला लवकर उठलं की तिचा काय आहे काय नाही डोकं दुखायचा त्रास, तिचं डोकं दुखतं लवकर उठल्यावर. आणि शिवण्याला आहे ना बघा मला चक्कर येते उभा राहिलं की. शिवण्याचं काय आहे, शिवण्याचं पेपर होतं, सगळ्याच पेपर चालू येतं. थांबा मला जरा उस चकारल्यावानी होतंय भाऊ बहिणी. तर पुरींचं पेपर चालू आहे, तर पियाचं पण पेपर चालू आहे, तर शिवण्याचं पण पेपर चालू आहे. तर आणि विषय असा झालाय की शिवण्याचं पेपर द्यायला आज तिला लावतच नव्हती बरं का, पण काय झालं तिची तब्येत बिघडली ना, त्याच्यामुळं तिला शाळेत लावायचीच नव्हती. तिथं नसेल शिवण्या, हो तिकडच्या कप्प्यात असेल, पण तिची पेपर चालू असल्यामुळं तिला लावली होती शाळेत. आणि मग पेपर झाल्यावर तुमच्या दाजींनी तिला जाऊन आणली घरी. तिला गळून गेल्यावानी गेली पोरगी पार. काय सांगायचंय तुम्हाला, गळून गेली गळून. पुरीला तब्येत बिघडली ना तिची, सर्दी खोकला, अजून काय शिवण्या डोकं काय डोकं घसा घसा. तर चला आज मला आहे ना झंपर पण शिवायच्यात भावा बहिणीनं. राहू दे, नाही गावत तर राहू दे, झंपर शिवायचे ती. तर मुंगी बघितली मी, तर कपडे शिवायच्यात मला. झंपर आज रात्री बी बसली होती मिशनीवर, रात्री मी शिवला हो का ह्यो झंपर, हो का ह्यो ह्यो शिवलाय राती.
हाय का? ह्यो रात्री शिवलाय मी जम्पर. आता रात्री तसं ह्याच्यावरून आल्यावर काय म्हणतात तालुक्यावरून आल्यावर स शिलाई मशीनवर बसायची इच्छाच नव्हती बरं का भावा बहिणीनं, पण बळच तुम्हाला सांगती ब शिलाई मशीनवर बसली आणि शिवलं जम्पर. आणि आज तर मला आहे ना कसल्या परिस्थितीत बसावंच लागणार आहे. रा काल तर आहे ना मला म्हणजे शिलाईवर मशीन वर शिलाई मशीनवर बसण्याची ताकदच नव्हती, तरी पण बसली होती मी शिलाई मशीनवर आणि शिवलं जम्पर. आणि आता आहे ना कापायचे तरी बी ना मला जम्पर. तर शिवण्याला वाटतंय का आता बरं जेवायचं का
अगं मी शाळेत लय भात खाल्ला ना. आणि माझ्या मैत्रिणींनी मला भात चारला. मला शाळेत भूक लागली लय.
असं ना? आणि दूध बिस्किट खाल्लं, खायला लावलं तिला शाळेतून आल्यावर. दूध आणि बिस्किट खाल्लं भावा बहिणीनं तिने, आणि ती जेवाना आता पोरगी. हे का हिचा चाललाय कसा आराम बघितला का? <laughs> असा आराम असतोय शाळेला सुट्टी असल्यावर. आ. तर चला आता शिवण्या ती वरची पिशवी आण ग, तो ती जम्पराची ती तो तिथं पिशवी आहे ती आण. आता ही मला जम्पर शिवायच्यात आहे भावा बहिणीनो, ती उद्या द्यायच्यात या. आज कसल्या परिस्थितीत माझं ते काम पूर्ण झालं पाहिजे जम्पराचं. हा कसल्या परिस्थितीत आज ती जम्पराचं काम पूर्ण झालं पाहिजे.
एवढे झोपलं.
हे काय आता दिवाळी आली, मी अजून मपलं तर जम्पर झालं नाही तर अजून शिवायचं भावा बहिणीने. थोडासा तू प्यार कर ले, थोडासा मैं प्यार कर लू. काय आता शिवती जम्पर कापाय चालू करते, म्हणजे कसं उरकल लवकर मला जम्पर. उद्या कसल्या परिस्थितीत पोच करायच्यात. आता आज बरेच गिरायकांचं आज ही होतं बरं का कपडे शिवायचं, पण काय झालं काल तुमची पूनमताई गेलती ह्याला कशाला आ, तालुक्याला, त्याच्यामुळं काल काय मशीनवर शिलाई मशीनवर बसली नाही आणि काल शिलाई मशीनवर बसली नाही त्याच्यामुळं आज काय सात आठ जम्पर आज द्यायचं होतं, ते काय जमलं नाही मला द्यायला. तर आता त्या गिरायकाला फोन करून सांगावं लागल तुम्ही काय येऊ नका, आता काय होणार नाही. कसा वाटतोय भाऊ बहिणीनं ब्लाऊज पीस साडीचा दाखवते तुम्हाला. आता असलंच निघाले ते, छान आहे ना. हा तर आता माझं तर काय नाही झालं अजून, मपला बी जम्पर नाही शिवला मी, माझा पण शिवावा लागल. आणि ही ही दोन आता ही उद्याच्याला कसल्या परिस्थितीत द्यायच्यात दोन तीन ही जम्पर. तर आज तुमच्या पूनम ताईला जरा शिलाई मशीनचं काम आहे, तरी बी मी व्हिडिओ काढीन, तसं काय हे नाही. आताच हो का जेवण केलं, गोळ्या खाल्ल्या आणि बसली या. सकाळच्या गोळ्या मी दुपारी खाल्ल्या त्या एक वाजता दीड वाजता. काय सांगायचंय, स्वयंपाक करता करता मला ह्यो टाइम झाला, उशीर झाला. काल दळण नव्हतं ना केलं, त्याच्यामुळं सकाळी दळण करून दळून आणायला लावलं तुमच्या दाजीला, दळण नीट करून, आणि मग तिथून पुढं स्वयंपाक झाला, त्याच्यामुळं उशीर झाला भाऊ बहिणीने. तर चला आता जम्पर कापाय सुरुवात करते. अं, शिवण्या एक हिरव्या कलरचा अस्तर आणते का त्या जम्पराला लावाय, त्या ह्याच्यातून कपाटात ठेवले ते अस्तर. व्हिडिओ टाकते परत नाही मला जम्परातून जर ध्यानात नाही राहिलं तर बा बहिणी म्हणतात पूनम ताईचा आज व्हिडिओ नाही आला, पूनम ताईचा आज व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकते. कसा वाटतोय भाऊ बहिणीनो ही ब्लाऊज पीस? नवरीचा आहे, नवरीचा, नवरी बाईचा आहे.
बर चला करती चालू कापायचं. काय पट हिरवा नाही होय, ह्यो बी होतोय बर का, काय नाही अडचण, ह्यो बी होतोय ह्याला आहे का नाही. पण का हा काळपट हिरवा असा सगळे असतं रानभर.
बघू का?
तर चला भाऊ बहिणीनं, शिवती जम्पर, वेळ नाही मिळायचा म्हणून काढती व्हिडिओ. सगळ्यांनी लाईक करा. आता दिवाळीची तयारी करायची आपल्याला पण नाही अजून दिवाळीची आपली पण तयारी झाली, पण करावा लागेल. तुमच्या पूनमताईची जरा उलशीक तब्येत बिघडल्यामुळं जरा रिलॅक्स घेतलंय. पण कालच आता शॉपिंग जर वेळ थोडी चांगली असती तर कालच शॉपिंग करून आली असती, पण शॉपिंग हे नाही केली अजून, करावं लागेल शॉपिंग पण. तर चला, आमच्या बहिणी तर वाटच बघत असतील शॉपिंगची, पूनमताईची कवा व्हायची शॉपिंग, कवा व्हायची शॉपिंग दिवाळीची, बरोबर ना. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. कापते आता जम्पर, आणि जम्पर काप कटिंग करून मग शिवल्यावर तुम्हाला दाखवीनच का असा शिवलाय जम्पर म्हणून. तर आता ह्यो मला कापून शिवायचा आहे जम्पर. चला बाय बाय.